पनवेल तालुक्यातील आजिवली येथील जनता विद्या मंदिरात नवीन पनवेल वाहतूक शाखेच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना वाहतूक नियमांचे पालन करण्याबाबत तसेच सायबर सुरक्षा आणि सामाजिक कायद्यांबद्दल महत्त्वपूर्ण प्रबोधन करण्यात आले. नवीन पनवेल वाहतूक शाखेने विद्यार्थ्यांना सुरक्षित वाहतुकीचे महत्त्व समजावून सांगितले. यावेळी विद्यार्थ्यांना वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रकाश सकपाळ आणि पोलीस हवालदार संजय गावडे यांनी वाहतुकीचे नियम पाळण्याबाबत सूचना करण्यात आल्या. तसेच विद्यार्थ्यांनी स्वतःहून वाहतुकीचे हे सर्व नियम आपल्या पालकांनाही समजावून सांगावेत असे आवाहन यावेळी करण्यात आले. वाहतूक नियमांसोबतच पोलिसांनी वाढत्या सायबर गुन्हेगारीबद्दल सविस्तर माहिती दिली. इंटरनेट वापरताना घ्यावयाची काळजी, सायबर गुन्हे आणि त्यांचे प्रकार तसेच मोबाईल वापरताना कोणती खबरदारी घ्यावी याबद्दल मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी सायबर हेल्पलाईन 1930 या महत्त्वाच्या क्रमांकाची माहिती देण्यात आली. या व्यतिरिक्त लैंगिक अपराधांपासून बालकांचे संरक्षण कायदा आणि बालविवाह कायदा याबद्दल माहिती देऊन बालविवाहाचे दुष्परिणाम समजावून सांगण्यात आले आणि बालविवाह होऊ नयेत असे आवाहन करण्यात आले. पोलीस मदतीची आवश्यकता असल्यास 112 या पोलीस हेल्पलाईनची माहिती दिली.